हा, नको, आता हे जरा करून घेऊ ना.
चाय पीते रहो.
पिऊ, पिऊ.
इसी बहाने खर्चा तो करेंगे कुछ. हाँ भाई.
बोलू क्या चाय?
हाँ, और क्या
नाही, थांबा, पहिले हे करून घेऊ, थांबा.
अरे चाय.
नाही नाही, मला पण जायचं आहे, हे करून द्या. अहो, येणार हो, थांबा.
राजेश, हमारे में कहावत है, दूसरे झंडा पंढरपूर, त्याला हात नाही.
अरे क्या हुआ?
हो साहेब, या इथे, काय आलं?
ऐसा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, कुछ तो खर्चा कर रहे हैं ना कम से कम.
हम का मना करें?
फिर क्या बोला?
ए, बोल.
या इथे या, काय आलं? ते दोन्ही ना, दोन्ही कट करायचे हा. स्थानिक लोकांचे पहिले कट करायचं नाही कुठलाही पाणी स्थानिकांचं. इथे या, इथे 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 या तुम्ही.
पहले से कंप्लेंट किया.
रुको ना जरा, क्यों इतना गरम हो रहे हो? रुको जरा. ओ दादा, थोडं लांब लांब थांबायचं नाही. हे लाईन कट करायची असेल नियमानुसार तर हे सगळे सांगते कट करा, पण पहिले जे अनधिकृत लॉजिंग आहेत ना, ते पहिले लाईन जाऊन कट करायची आणि पूर्ण चांदिवली विधानसभेमध्ये जेवढे अनधिकृत लॉजिंग आहेत ना, ते सगळे कट करायचे. हे कुठल्या घरात पाणी येणार नाही, ते त्यांना प्रॉब्लेम होणार, तुम्हाला काय फरक पडणार नाही, पण या लॉजिंगवाल्यांना 24 तास पाणी पाहिजे, बरोबर आहे ना? का त्यांच्यावर कारवाई करत नाही? दाखवा ते लॉजिंग, दाखवा ते. का त्याच्यावर कारवाई करत नाही? ह्यांना कसं 24 तास पाणी येतो, मला सांगा जरा. काय जादू आहे का त्यांच्याकडे? त्यांच्याकडे जादू आहे काय? हा.
लहान लहान लेकरं पाणी भरायला डबे डुबे घेऊन जातात. अरे कमीत कमी त्यांचा तरी विचार करा.
त्यांच्याकडे काय असं काय वेगळं आहे का, मला हे विचारायचं आहे. का दुसरी मोटर लावतायत, काय लावतायत, चेक केलं का मोटर आहे की काय? फक्त लोकांना त्रास द्यायचं काम आहे. स्थानिक जे मतदार असतात, ज्यांच्यामुळे नगरसेवक, आमदार, खासदार येणार, त्यांना त्रास द्या.
प्रत्येक क्वार्टरली आम्ही 85,000 भरतो.
मग
3-3 महिन्याचे आमच्याकडे बिल आहे.
कंप्लेंट की है ना आपने इन दोनों लॉजिंग का?
उसको पहले जब बना था टाइम कंप्लेंट किया था तुमको पता था.
मग कंप्लेंट केली, का नाही कट केलं?
जब बना था टाइम किया था, नहीं हुआ, बात खत्म. रोड क्रॉस करके रोड पाइप डाला तो भी कंप्लेंट किया था, कोई बोला ही नहीं टाइम पे भी. क्या करेगा? कोई बोलते हैं अपन क्या है?
ह्याचा कनेक्शन या बाजूने आलेलं आहे, बरोबर आहे? तेव्हा त्यांनी रोड परमिशन घेतली आहे की नाही घेतली, हे पूर्ण चेक करायचं.
हा.
समजलं ना? हे पूर्ण चेक करायचं. आता तुमची जबाबदारी आहे, चेहरे आलेले आहेत, नाही तर उद्या काय होणार माहिती आहे, मी तक्रार करणार.
आणि त्याचं ड्रेनेज सुद्धा ना, ड्रेनेज ते सुद्धा इकडनं इकडं केलेलं आहे.
उसका भी कंप्लेंट मैं किया था.
ड्रेनेज आहे ना, ड्रेनेज महानगरपालिकेने कोणत्या हिशोबाने त्याला त्याचा अक्कल ड्रेनेज खोदून बिंदास बिंदास टाकून दिले इकडचं तिकडं.
थोड़ा भैया था.
हां.
यांचा मुकदम आहे ना त्याला.
नवीन सिस्टम आहे एकदम हा तुम्हा लोकांची.
आणि
नाही म्हणजे काय इलेक्शन आलं म्हणून काही सिस्टम चालू केली का? पाणी बंद करा मग सगळे लोकप्रतिनिधीकडे जायचं, आम्हाला वाचवा, हा दबाव आहे काय?
महेंद्रभाई, तुम्ही म्हणता ते 100% बरोबर आहे.
हा, 100%.
अहो तेच आहे, 100% बरोबर नाही, तेच आहे. मला सांगा ना.
100% तेच आहे, मी बोलतो ना तेच आहे.
कुठं नाही गेली लोक.
पाणी बंद करायचं आणि मग आपण जायचं त्यांच्याकडे हात जोडायला, अहो आम्हाला पाणी द्या.
का नाही गेले लोक?
5 तारीख के बाद से लफड़ा हुआ है.
यही यही तो यही है.
5 तारीख के बाद से.
इलेक्शन
के बाद, रिजल्ट आने के बाद.
हाँ, बरोबर, उसके पहले ना महेंद्र भाई सही आ रहा.
पाणी बंद करा, नाक दाखलं तोंड जे येणार त्यांना माहिती आहे, म्हणून ते असं करतात.
काय आलं, कुठे गेले मुकाशी? काय काय नाव आहे त्याचा, पीटरचा तुमच्या? कुठे गेला तो?
वाघमोडे आणि मोकाशी.
कट करायचं ना, स्थानिक लोकांचे कनेक्शन जास्त असं कट करू नका. आणि लिगल आहे ना. आणि मी काय म्हणतोय, तिकडच्या लोकांना कसं माहीत पडते की इथं कनेक्शन आहे, इथं कनेक्शन? तुम्ही एक त्यांना जाऊन एक सांगणार आणि इथं जाऊन एक सांगणार. हे सगळे धंदे बंद करा. काय हे सगळे बरोबर नाही. अहो नाहीतर लोकांना काय माहिती, अहो त्यांना सही करता बिचारे गरीब लोकांना येत नसेल, त्यांना हा कनेक्शन इथं आहे, ह्याच्यातनं गेला आहे, ह्याच्यातनं हा गेला, हे कसं माहीत पडतो मला सांगा जरा.
हो.
अरे तिथं पाणी येत नाही, त्याचं रिझन हे आहे का? मला हे सांगा.
अगले 2 महीने से.
ऐका, हे वरती पाणी येत नाही त्याची रिझन हे दोन सोसायटी आहे का?
आमचं नाही, पब्लिक तिकडनं.
अहो पब्लिकने तुम्हाला सांगितलं तर तुम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे ना की ह्या दोन सोसायटीमुळे पाणी कट होत तुमचा कमी येत नाही, हे लॉजिंगवाल्यामुळे येतोय. हे रस्त्यावर जे सर्व्हिस सेंटर आहेत ना, अरे मी बोलतोय ते ऐका,
आमचे तुम्ही
हे रस्त्यावर जे सर्व्हिस सेंटर आहेत ना त्यांच्यामुळे पाणी कमी येतोय, हे काय सांगत नाही तुम्ही लोकांना?
तिकडून हप्ते भेटतात मग काय.
त्यांच्यामुळे पाणी कमी येतो सर्व्हिस सेंटरमुळे. रस्त्यावर किती सर्व्हिस सेंटर आहेत, त्यांच्यावर तर कारवाई करणार नाही तुमचे अधिकारी.
ओपन मध्ये आहे.
आणि ह्या लाईनचं लोकांना माहीत पडलं की बाबा हे लाईन इथं आहे, एवढे शिकले लोक. अहो भ्रमित करू नका लोकांना. आणि खुर्चीवर काय आज कोण बसलाय उद्या कोण असेल तुम्हाला माहीत नाही. हे 2024च्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये सगळं काय दिसलेलं आहे, बरोबर आहे ना? आपल्याला वाटत असेल की कोणी ठाम पडून असं बसलाय तर हे विसरून जा आता.
चेंज होणार.
लोकांनी त्या भ्रमात राहू नये की आता लोकांना मॅनेज करता येईल. 2 महिने येऊन त्याचा काही रिझल्ट आला का?
जाऊन दे, जाऊन दे.
हा काय रे, 2 महिने झाले येतात सगळे नेते, काही रिझल्ट आला? 2 महिने व्हायच्या तर झालाच का नाही?
जाऊन दे त्यांना जरा.
फक्त शायनिंग मारायला येणार इथं.
आता तुम्ही मला हे सांगा, वरच्या लोकांना जे पाणी येत नाही त्याचे रिझन काय? तुम्ही तुमच्या तोंडाने सांगा आता.
तर रिझन म्हणजे कसं, आता साहेब येऊन सकाळी
अरे, मी तुम्हाला काय म्हणतोय, साहेब तर तुम्हाला आदेश देतात, पूर्ण कनेक्शन कुठं काय, किती पाणी कुठं आहे ते तुम्हाला माहीत असतो ना. प्रेशर किती आहे?
प्रेशरवाले अलग असतात, प्रेशर कमी.
बरोबर आहे ना, प्रेशर कमी आहे.
त्यावेळी
प्रेशर वाढवायला पाहिजे की नाही आपण?
प्रेशर गाडीवर किती 10 होता ना?
प्रेशर वाढवा आणि ह्या सगळ्यांचं पाणी बंद करा ना. सगळे लॉजिंग ह्या रस्त्यावर 300 लॉजिंग आहेत चांदिवलीमध्ये. इथं 5 मिनिटं पाणी येते, यांना 24 तास पाणी आहे. कुठली लाईन आहे मला ते सांगा फक्त. आम्ही पण त्या लाईनमधनं कनेक्शन घेऊ सगळ्यांसाठी. लावा फोन लावा त्याला. काय झालं, एवढी वेळ लागते काय?
ऐसा है, उसको अभी कट करके.
बस एक बिल निकाल दो ना.
हाँ?
बिल निकाल दो ना.
आणि का?
बिल बिल अपना वो है, मेरा मेरा
है भाभी है दुकान बिल आणायला गेला.
फोन लावा, फोन लावा त्यांना.
इकडनं तो या साईडला गेला. इकडनं आला तो या साईडला.
म्हणजे आपसात भांडणं लावायचे स्थानिकांमध्ये. तिकडचे लोक सांगतील हे लोक पाणी देत नाही, ह्यांच्यामुळे पाणी येत नाही समज. आणि हेच धंदा आहे, बाकी काय आहे?
मगाशी राजेश कुठे गेला तो? मगाशी ते हिंगवले बरोबर माझं भांडण झालं.
हा, अहो ते बरोबर आहे, पण आता हे सोसायटी तिकडच्या लोकांनी सांगितलं की इथं कनेक्शन यांचं अनलिगल आहे म्हणून आम्हाला पाणी येत नाही. त्यांना कोणी सांगितलं? आपणच सांगतो. म्हणजे हे सोसायटी आणि पाठचा एरिया म्हणजे त्यांनी भांडणं करायचे. हेच आहे, धंदा लावायचं काम आहे, धंदाच लावायचं काम आहे तुमचा.
साहेब, पण केलं ना परवा दिवशी. आम्ही आणि आजही आम्ही
अरे पण तुम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं का बंद आहे, त्याच्यातनं पाणी जात नाही? अरे असं काय होतंय का? अरे मी काय बोलतोय ते कट करा. हे बोलतायत ना कट करा. पहिला हे सगळे अनधिकृत कनेक्शन कट करा, सर्व्हिस सेंटर सगळे बंद करा. तुम्हाला दिसत नाही का एवढे पूर्ण गाड्या रोज धुतात, तुम्हाला दिसत नाही का? हा?
बोरवेल है उसमें गाले में.
अहो साहेब, 2-2 इंचाची लाईन घेतलेली. आता मी तुम्हाला काय सांगू, सगळे अनलिगल लाईन हेच लोक देतात.
दिवसभर ना ते सोडून असतात. काय
आला का बिल? आलं काय? पाण्याचं बिल आहे ना.
हा, असू दे ना बिल, बघू ना. किती बिल भरलाय त्यांनी?
नाही नाही, किती इंची लाईन आहे?
ही अर्ध्याची.
चेक करा.
चला, अर्ध्याची.
ऐका ऐका, अजून ऐका.
बिलवर आहे ते.
ऍड्रेस चेक करा काय.
त्याच्यावरती.
श्रीनाथ सिंग, गाला नंबर 6, शिवमंगल कंपाऊंड.
इकडचं आहे ते.
हा, कुठचा आहे ऍड्रेस? काय आहे?
इधर काय आहे?
हा?
गाला नंबर 6 आहे, इथला आहे.
इथल्या इकडचा.
काय? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जय महाराष्ट्र.
मी जातो ना.
हे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, स्थानिक लोकांचे लाईन कट करायला आलेत आणि इथं अनधिकृत लॉजिंग आहेत, भरपूर लॉजिंग आहेत, 200-300 लॉजिंग आहेत आमच्या इथे, सर्व्हिस सेंटर आहेत, मोठे मोठे शोरूम आहेत, सगळ्यांकडे अनधिकृत लाईन आहेत. आत्ता साहेबांना सांगितलं त्यांची लाईन करा, कट करा. साहेब म्हणतात त्यांच्याकडे बिल आहेत. आता या बिलवर ॲड्रेस कुठला आहे तुम्ही बघा. हे ॲड्रेस आहे गाडा नंबर 6 इकडचा आणि कनेक्शन घेतलं इथं, समजलं? आता हे स्थानिक आहे, यांना विचारा ॲड्रेस काय आहे. काय ॲड्रेस आहे? श्री विनोद आर सिंग अँड और गाला नंबर 6. हे कुठं आहे?
गाला नंबर 6 इथे आतमध्ये.
आता काय करणार?
त्यांनी जे दिलं आपण तर मी आणून
आता तुमच्या समोर हे चुकीचं आहे ना? आता लाईन कट करायची की नाही? ठीक आहे. आता हे दुसरा दुसरा दिला तुम्ही, कुणी दिलाय? श्री विनोद आर सिंग, हे पण तेच आहे. दुसऱ्याचं काय भेटलं तुम्हाला ह्याचं?
तो आणतो.
बरोबर आहे, हे कट करा, चला लवकर.
अर्ध्याची लाईन दाखवा आणि कट करायला
नाही नाही, अर्ध्याची लाईन नाही, अरे लाईनच कट करा. ॲड्रेस काय आहे आणि ह्याचा ॲड्रेस हा आहे का? तुम्हाला माहित नव्हतं जेव्हा तुम्ही कनेक्शन केलं तेव्हा?
मी नव्हतं.
मग कुणी केलं कनेक्शन?
जुने माणसं असतील.
कुणी असेल. लाईन कट करा, चला लाईन कट करा. लोकांना पाणी द्यायचं बस, बाकी काय माहित नाही मला. आत्ताच्या आत्ता लाईन कट करा माझ्यासमोर.
करा.
पूर्ण चांदिवली विधानसभेमध्ये पाणीचा प्रॉब्लेम आहे, परंतु इथं स्थानिक लोकांचेच कनेक्शन कट करायला येतात आणि आपसामध्ये भांडणं लावायचं काम चालू आहे. ते वरती डोंगरावर सांगतायत की या बिल्डिंगवाल्यांमुळे पाणी येत नाही, मग आपसात भांडणं करायची. 1.5 महिना आता हेच चालू ठेवायचं आम्ही चांदिवली विधानसभेमध्ये, पण आम्ही हे होऊन देणार नाही. आत्ताच दाखवलेलं अनधिकृत कनेक्शन कट करा, बस विषय संपला. चला हो, खोदा लवकर, चालू करा काम, खोदा लवकर, चला. कुणाची वाट बघताय आता? कुणाची वाट बघताय? चला लवकर काम चालू करा. अरे करा, कट करा, चला.
करा ना, कधीपासून तो चाललाय?
ते कट करा, चला पहिला. कुठं चाललात तुम्ही? हा चला सगळे येऊ, चला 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 चला, सगळ्यांनी चला.
जाऊन आलो आता तिकडे, बीएमसी जाके आए तुम्हें.
हा ना.
तो मिला मैं.
हो चला सगळ्यांनी या.
पानी का भाई बहुत लफड़ा हो गया इलाके में.
कुठून यायची लाईन?
सुबह से परेशान है. सुबह इधर ये लगा के देखा आप लोग ने, प्रेशर के 9 से 10 बार ये आ रहा है, फिर भी पानी नहीं जा रहा ऊपर.
काय आता करू ना, आता यांचं काय करायचं?
या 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 लॉजची
कुठे आहे लाईन? कुठे आहे ती? कुठे आहे लाईन लॉजची?
कनेक्शन कुठे झालंय ते बघ.
हा, करा करा, चालू करा.
कनेक्शन
चला, आहे आम्ही उभे आहेत, चला. ते पळून जातील, थोडी थांबणार.
कनेक्शन कुठे झालंय?
इकडे कुठे चालले साहेब? इकडे कुठे चालले?
अहो, आम्हाला कनेक्शनच माहित नाही कुठे झालं.
अरे बोला ना मग, कनेक्शन माहिती
तुम्ही इथे या, या बाजूला या. मनोहर, तुम्ही इथे या ना, तुम्ही या इथे या.
आम्ही जाणार नाही कुठे, आम्ही इथेच आहे.
चला या इथे या. जायचं नाही, कट करा. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही तुम्हाला काय बोलत नाही, तुम्ही तुमचं काम करा, कारण तुम्ही कर्मचारी आहे, आम्ही तुम्हाला काय जास्त बोलून फायदा पण नाही.
पहिला कट करा, जायचं नाही.
या इथे या, या इथे या, इथे या.
बिल बघू आहे ते कुठला ना येतो ना, लगेच दाखवा.
तुरंत पाहिजे आपल्याला.
कुठे गेले जाधव? कुठे गेले? आतमध्ये गेला. दोन्ही हॉटेलच्या लाईन आज बंद झाल्या पाहिजे पहिले.
रोड का इथे रोडला पण घ्या बंद करा.
हा, रोडला पण घ्या.
ठीक आहे,
नहीं, टाइम तो कमेंट किए थे अपने को
नाही नाही, करून टाका, बंदच करून टाका आता, मगजमारीच नको आपल्याला, नंतरसाठी काय ठेवायचंच नाही.
या इलिगल हॉटेलवाल्यांना पाणी, आपल्या लोकांना पाणी नाही लावायचं.
तुम्हाला माहित नाही का कनेक्शन कुठं मारलंय ते?
आज क्या नहीं जमाने कनेक्शन मारा पहले
किधर है? इधर ही है ना, किधर?
3 महीने पहले हॉटेल चालू हुआ.
इधर किधर? अरे होल पर कनेक्शन पहले का यार, आज का थोड़ी है. तुम जबरदस्ती बात जुना कनेक्शन में लिए, आज का कनेक्शन थोड़ी है. रोड का करना पड़ेगा.
ये कमर्शियल है,
ये किधर का मालूम है, पता ही नहीं.
वही बोल रहा ना मैं, वो दिखा रहा है पागल.
हाँ, इसमें दो, इसमें पूरा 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 इसमें पढ़ो, इसमें आधा कमर्शियल आधा.
अरे मैं पढ़ा इसीलिए तो बोल रहा हूँ ना, पढ़ना.
हाँ हाँ हाँ, इधर का भी नहीं, मेरे को मालूम ही ना.
या या या, काय आलं दाखवा.
अरे बाहर का है, बाहर का क्या बगैर लाइसेंस के पास होता नहीं.
अरे नहीं,
काय हे असं तुम्ही का आणलंय? असं का नाही आणलं?
ऑनलाईन भरलं ना त्याने.
अरे हे काय? अरे पण हे मीटर
अरे पण त्याचा ॲड्रेस कुठे आहे?
अरे बिल पाहिजे आपल्या भरलेलं नाही पाहिजे.
ॲड्रेस कुठे आहे?
ये नंबर का ॲड्रेस
त्याच्या शेटने पाठवले त्याला. त्याच्या शेट ऍड्रेस घ्या.
ॲड्रेस घ्या तुम्ही, कट करा. चला, तो त्याच्याकडे पुरावे नाहीत, त्याच्याकडे पुरावे नाहीत, कट करा.
मीटर आहे ना इधर दाखवलं.
किधर का नहीं, उधर से नहीं, डायरेक्ट मेन लाइन से
एड्रेस अलग है, सब अलग है.
अलग इनलिगली आहे.
इलिगल है.
इसका परमिशन है क्या? ड्रेनेज जो डाला है उसका परमिशन है?
अरे
नाही आहे.
काय झालं ना?
जाधवला बाहेर काढा ना.
ये अभी बंद कर.
जाधव आतमध्येच आहे.
वो कहाँ से खोदो, उसको बंद करो.
त्यांच्यावर लक्ष ठेवा, ते बिचारे जातील नाही तर.
हाँ, वैसे कल्टी मारो.
इसका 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 इसका.
हो जाधव, इथे या, इथे.
जाधव आतमध्ये.
इथे या. ऐका ना,
बोलतायत.
मी काय बोलतो, तुम्हाला बिल दिलं त्यांनी?
याच्यामध्ये आहे का कमर्शियल लिहिलेलं? ऍड्रेस बघ कुठला आहे पहिला ऍड्रेस.
येईल ना तुम्ही.
अरे पण ह्याच्यावर ऍड्रेस बघ ना कुठला आहे.
हे कुणी दिलं? हे कुणी दिलं तुम्हाला?
इसका आहे.
मग ह्यांनी दिलं म्हणजे त्याच्याच बिल दिलं ना? ह्याच्यावर आहे का ऍड्रेस? अहो, किती वाचवणार या लोकांना? का अधिकारी तुमचा कोण वाचवतोय?
का का वाचवतो? तुम्हाला
मी नाही वाचवत करतो मी,
ठीक आहे, तुम्ही कट, यांना सोडा, यांना तुम्ही कट करा. चला, या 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 या.
त्यांचं कनेक्शन कुठं? मी त्यांना, तो बोलतो मला माहित नाही माझं कनेक्शन.
अहो, तुम्हाला माहित असलं पाहिजे.
बिल ऍड्रेस बघ ना कुठला आहे यार जाधव.
आज मी कट करायला तयार आहे, पण मी काय म्हणतो, त्यांना विचारावं लागेल साहेब, मी नव्हतो ना कनेक्शन.
कोणाला विचारणार?
त्यांना विचारावं लागेल तुमचं.
अरे त्याला काय विचारतो? ऍड्रेस बघ ना कुठला आहे जाधव.
अरे असं नाही, कनेक्शन इकडनं आहे, इकडनं आहे, कुठून यांना जॉईंट.
अरे एक इधर से दिसतंय ना.
हा, या इथे या. हो, या इथे या, या मी दाखवतो या. बाई, बाईक घ्या, हे घ्या, हे काय, हे काय, तोडा आहे हे, तोडा, चला. हे घ्या, हे घ्या, चला.
अरे तू हात तोड ना, तुला भेटलं कनेक्शन त्याच्या इथे.
अहो, ते दाखवणार का? कोण दाखवतो का? स्वतःचं नुकसान कोण करून घेतो का? हा, स्वतःचं नुकसान कोण करणार आहे? चला, कट करा.
त्यांना बोलून घे ना.
ए, सुन ना, वो मेडिकल वाले के स्टॉल का नाम क्या है? मेडिकल वाले के
त्याला पण माहित असेल ना.
अहो, हे शिवमंगल कंपाऊंड आतमध्ये मी त्याच्या कमिटीवरती मी सांगतो ना.
अहो, ऍड्रेस बघा कुठला आहे.
अहो, त्याच्या विरोधात आपण त्या विषयावर आपण बोलतोय.
ते सांगतो.
थांबा. घ्या.
देखो देखो.
देखो ताई.
दगडू.
हा, घ्या.
ऐका ना, ते राहू द्या.
हो, या इथं.
हा, घेऊ नका त्याला.
नवीनच केलेलं असेल.
तर मोकाशी कुठे गेले जाधव? मोकाशी कुठे गेले?
ते दुसऱ्या साईडवर गेलेत ना. होते ना सकाळी ते आपल्याबरोबर. तिथं खोदून बघ असा आडवा, इथून पाईप गेलाय का बघ.
हो राजेश भाई, इधर ही से ना?
आरामात आराम.
मालूम पड़ेगा.
अरे, इधर ही है, इधर ही है.
अरे, वो लाइन डाला, आउटलाइन डाला हुआ है. लाइन बहुत पुराना है, अभी का नहीं.
हा, ठीक आहे, तुम्ही करा, चला.
शुक्ला जब पाइप डाला तभी का लाइन है.
खोलेगा तो मालूम पड़ेगा.
वहाँ से मालूम नहीं है.
मालूम पड़ेगा खोलेगा तो.
ते ठेवला ना इकडं पॉईंट.
हा, फाडून.
अरे, बाजू वाले का लाइन उसी में है ना, पूछो उसको, बाजू वाले का लाइन उसी में है ना.
हो काका, पानी का लाइन इसका इधर है ना? पानी का लाइन है वो लॉज का इधर से है ना? हाँ, ठीक आहे, तुम्ही कट करा, चला, यांना माहीत, चला.
नाही, ते पण आता 4-6 महिन्यापूर्वी त्यांनी भाड्याने घेतलं, त्यांना नसेल माहित.
काय झालं? इथं कनेक्शन झालं असेल.
आणि ऐका, आता तुम्हाला सांगतोय, तुम्ही महानगरपालिकेचे अधिकारी आहात. जर इकडनं ड्रेनेज लाईन गेली असेल तर त्याच्या पत्रव्यवहार करायचा की यांनी अनधिकृतपणे ड्रेनेज लाईन पण दिलेली आहे. ठीक आहे, हे पत्र तू हे दाखवा, दाखवा, एक खोदा खोदा, ह्याला ओपन करा, चला पहिला.
ड्रेनेज लाइन है.
का दिली याला ड्रेनेज लाईन इकडनं? कुणी दिली आहे?
उन्होंने रात में खुद डाला.
हा, कुणाच्या नाव अधिकाऱ्यांनी केलं? ओ साहेब, इथे या तुम्ही, या जरा इथे, जाधव साहेब या.
रोडवाले करतील.
अहो ठीक आहे, रोडवाल्याला तुम्ही द्या, मेंटेनन्स मध्येच येतो ना रोड, द्या.
रुक जाओ जरा भाई, आधा आधा एक घंटा लगेगा आने को.
पाणी पाईप उधर ही किधर आज साईड.
इसमें से इधर से ही है.
इकडे साईडला खोदा आहे जरा.
खोदा खोदा, एवढं खोदा, चला, थोडा मोठा करायचा आपण.
पाईप नाही ब्लॉक काढलेले दिसतात ना, तेवढी तरी मारतो.
इथे इधर ही, इकडेच असणार आहे.
राठोड ना?
तो जीवन राठोड.
हे करा, हे कट करा एवढं. थोडा नाही, थोडा काय होत नाही पूर्ण.
नाही, इथं नाही खोदलं त्यांनी. पाईप नाही, पाईप ब्लॉक दिसतात ना.
मिलेगा नहीं, मिलेगा, जुना लाइन है, पाइप मिलेगा नहीं यहाँ पे. इधर से किसको मालूम नहीं, इधर से किसको मालूम नहीं है इनका ही.
हाँ, ठीक है ना.
क्या हुआ बंद?
इनसे इनसे बात करो, ये साहब है.
हाँ, बोलिए, आइए साहब, क्या बात है?
ये इधर ही बोलो, इधर ही, इधर ही बोलो.
बिल तो बताया ना आपने आज काफी.
वो एड्रेस अलग का है, अलग जगह का है.
अरे, एड्रेस इधर का है तो अब इसमें जो है दूसरा कनेक्शन एक एड्रेस है.
क्या है, आप समझे नहीं, ये स्थानिक लोग का कंप्लेंट है. मेरी बात सुनो, ये जो किधर गए, ये सब स्थानिक लोग हैं.
ठीक है, सब
अरे, मेरी बात सुनो ना, आप भी स्थानिक है, मैं भी स्थानिक है, ये आपका है.
मैं भी 40 साल से आप
हाँ तो अरे हाँ, मैं वही बोल रहा हूँ. आप इधर पे इनका कहना है कि पानी काटने के लिए यहाँ पे आए, तो स्थानिक लोगों का कहना है कि अगर ये दो लॉजिंग का अगर लीगल है तो पानी चालू रखो, वरना कट करो.
अरे नहीं, देखो।
इसके वजह से काम चालू है.
हाँ, ये देखो ना।
वो चेक करेंगे, आप समझे नहीं चाचा, अगर आपका लीगल रहेगा तो क्यों काटेंगे?
अरे पूरा
वो चेक करेंगे.
और वो डिसाइड करेंगे ना कि लीगल है कि अनलीगल है, तो आपका चिंता ही नहीं करना है। अभी स्थानिक लोग है, दो सोसाइटी नीचे उतरता है तो इन लोग के ऊपर भी जवाबदारी है ना।
क्या बात है भास्कर, क्या बात
अरे हमको 3 महीने से पानी नहीं आ रहा है।
अरे तो हमारा तो यार एक कनेक्शन 30 साल से है।
आपका 30 साल से रहने दो, 300 साल से रहने दो, हमारे आपसे मतलब नहीं है, हमको पानी आना चाहिए।
अरे तो नया कनेक्शन दिया ना तुमको।
अरे नया कनेक्शन डालने के बावजूद अगर यहाँ से 30-30 रूम का होटल बनेगा, वहाँ पे पानी नहीं है, ऊपर क्या घंटा जाएगा?
नहीं नहीं, पानी किधर है?
अरे पानी किधर है? तो 3 महीने से लोगों को पानी नहीं है।
3 महीना हो गया ना, 3 महीना यहाँ से नीचे तक पानी नहीं है।
अरे हम भी इसी एरिया में हैं और आप
अरे आप भी इस एरिया में फिर आप पूछ ही नहीं सकते।
अरे ठीक है ना, लेकिन पानी नहीं है। अभी 10 10 12 12 रूम को पानी जा रहा है, उधर पानी नहीं जा रहा है। वो इंसान ही रहते ना उधर चाचा, ऐसा नहीं है। देखो अपने को ठीक है, अपने को सबको लेके चलना है ना।
क्या
देख लो
दूसरा
रहता है अगर
सबको
पहली बात उसका है,
नहीं, मैं क्या बोल रहा है, आपका आपका लीगल है, कोई हाथ नहीं लगाएगा।
लेके चलना यानी लोगों
अरे लीगल है लेकिन एड्रेस देखना, उसका एड्रेस अलग है, ये एड्रेस
जैसा जैसा आज हम इनके लिए चाचा,
है, यही
अलग है।
जैसा इनके लिए रुका हूं, अगर आपका लीगल रहेगा मैं खड़ा रहूंगा, देखता हूँ फिर आपको आपका कट करने कौन आता है।
आपका लीगल है, ये एड्रेस बरोबर है।
हाँ हाँ,
लाइट बिल मंगाओ, लाइट बिल का एड्रेस क्रॉस लाइट बिल मंगाओ इसका।
अरे नया नया एड्रेस वेगळा है।
अरे भाई मंगाता हूँ, तुमको क्या है, सब वो चेक कर रहे हैं, पानी का कनेक्शन चेक कर रहे हैं।
हाँ, कोई घाई नहीं है।
हमारा सादा सिंपल है, हमारा आपसे कोई दुश्मनी नहीं, हमको पानी आना चाहिए,
अरे क्यों रहेगा भाई, आप इतना दिन से हो,
हाँ, इतने साल से साथ में रह रहे,
लोगों को पानी आना चाहिए।
इतना दिन से हो, मालूम नहीं है आपको।
लोग 3 महीने से परेशान है पानी के लिए। आप देखते रहे
लॉजिंग आप ही चलाते, लॉजिंग आप ही चलाते।
Secretary chawl committee
Shivmangal compound
Shivmangal का अपना कौन सा, अपन ने कौन से एजेंडे में अपन ने कमेटी पे कनेक्टिविटी लिया?
वही बोल रहा हूँ।
क्या है?
कमेटी पे मैं भी हूँ।
अरे भाई, अरे भाई सब,
हमने कभी लिया कनेक्शन मुझे बताओ।
पहली बात ये कमर्शियल भी नहीं है,
नहीं, हमने कनेक्शन कभी लिया मुझे बताओ, मैं भी तो हूँ
अरे भाई 60-40 है,
कमर्शियल नहीं है चाचा, ये
कमेटी में।
अरे 60-40 है,
2 मिनट
कमर्शियल पण नहीं बघा ना, कमर्शियल पण।
उनको मालूम है, उनको मालूम
अरे उनको कुछ नहीं चाचा, हम लोग को भी मालूम पड़ता है।
अरे इनको मालूम है। देखो
नहीं, मैं क्या बोल रहा हूँ, मुझे मालूम नहीं क्या है ये पेपर, इन लोग को ही समझेगा।
मोकाशी ना बोलो,
इनका कहना क्या है कि इनका लाइन कट करने हैं, समझो इन लोग का सोसाइटी का। ये लोग ऊपर क्या बोलते हैं लोगों को कि सोसाइटी की वजह से पानी नहीं आ रहा है, इन लोग के अनधिकृत कनेक्शन है। तो इन लोगों ने ब्लेम किया कि ये जो लॉजिंग है दोनों, हाँ तो बस अभी कर ले, अगर ये एड्रेस पे अपना कनेक्शन है तो कौन काटेगा चाचा, आप क्यों टेंशन ले रहे हो?
नहीं नहीं, चेक करना जरूरी।
मैं खड़ा रहूंगा ना आपके साथ, अगर लीगल रहेगा तो ये लोग थोड़ी आपका काटेंगे, उतना आप टेंशन मत लो। कोई अपन दादागिरी किसके ऊपर नहीं करना है।
अरे दादागिरी क्यों होगा, हम भी तो इसीलिए 40 साल से यही पैदा हो गया, यही यही
हाँ बस बस वही बोल रहा हूँ। इनका कहना कैसा है,
आप भी यही पैदा हो गए, हम भी यही पैदा हो गए, हम कहा ऊपर से तो नहीं गिरे।
कोई ऊपर से।
बोल ना पुढे कनेक्शन बघ, पावणा पावणाचं कनेक्शन आणि ॲड्रेस काय?
काय करतो आता?
लाईट बिल मागव, क्रॉस व्हेरिफिकेशन कर, बाकी डॉक्युमेंट मागून हा ॲड्रेस आहे का सेम बघू दे, चल. नाही तर मी RTI टाकतो, याचा पण टाकतो, मी आज टाकतो लगेच RTI.
हा, बघू अजून फोन नाही केला मी, इकडेच आहे Shivprabha बिल्डिंग.
ते मला फोटो द्यायचं, चल.
आप खुद लो.
हाँ, वही कर रहा हूँ मैं.
म्हणून थांबा, आता मी फोन करतो फोन तुम्हाला.
कसं आहे, तुम्ही हे जे एवढे सर्व्हिस सेंटर हे सगळे चालू आहेत ना, तिथे जाऊन त्यांच्यावर कारवाई करा. तुम्हाला दिसत नाही का तुम्ही या रोडवरनं येत आहेत आणि तुम्हाला किती प्रेशर आहे, पाणी नाही पाणी नाही म्हणून नाही का तुम्हाला? जाधव साहेब मला सांगा.
आम्हाला पण पाणी नाही भाऊ, 2 महिने झाले पाणी,
हा या इथे या, इथे या, इथे या, इथे या.
बरोबर नाही? 2 महिने झालं आपल्याला पाणी आहे, लहान लहान लेकरं.
2 महिने झाले पाणी नाहीये. त्यांना गेलतो मी सांगायला, 2 महिने झाले आणि बिल पण भरलेलं आहे, बिल पण भरलेलं आहे.
ऐका आता मी काय म्हणतोय, अहो ऐका, आता मी काय म्हणतोय, या रोडवर जेवढे अनधिकृत कनेक्शन आहेत, सर्व्हिस सेंटर, लॉजिंग, सगळे चेक करायचे तुम्ही. नाहीतर काय होणार, सगळ्या इकडच्या लोकांना घेऊन ना मी वॉर्डमध्ये येणार.
आम्ही करणारच होतो ते सगळं.
मी क्लिअर कट सांगतोय.
आम्ही ठरव पाऊस येतो म्हणून थांबवलं.
अहो तुम्ही निरोप द्या त्यांना, तुम्ही निरोप नाही देऊ शकत. स्थानिक लोकांची काय अडचण आहे हे तुम्हाला जास्त माहीत असते.
अरे तुम्ही माणूस आहे का हैवान आहे यार तुम्ही? 2 महिने लोक लहान लहान
हा, आणि पाऊस पण किती झाला,
हे जेई
लेकरं पाण्याला आहे.
पाऊस पण किती झाला.
हा, तुम्हाला हॉटेलवाले
लोकांना समजत नाही.
हा,
अरे मीटर का बिल आता है, पानी नहीं आता।
महत्वाचे आहेत का? माणसं महत्वाची नाही का?
मीटरचं बिल येते, पाणी नाही येत.
ती मिली चालतील पाणी भरून.
हा,
हा, हे चक्कर बदल हॉटेल तुम्हाला महत्वाचं आहे, बाकीचे बिन पाण्याची मरू दे.
मरू द्या तिकडे, पब्लिक रडते पाण्यासाठी आमच्या इथं.
हा, तुम्हाला फक्त चिरीमिरी मिळाली तुम्ही खुश.
एक मिनिट इकडे बोलून गेलो.
इंडियन मेडिकल के बाजू में इतना अनऑथराइज कनेक्शन गया, किस लिए गया हुआ है?
अरे बहुत बहुत कितना कनेक्शन है, फालतू
हॅलो,
सब साला दो
एकदम.
हा
तीन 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 मोटर से खींचा जा रहा है।
रस्ता पण रस्ता 3 मोटर लावून पण पाणी येईना झालंय.
अरे मी काय म्हणतोय, इथं लोकांना हे बघायचं आहे की कनेक्शन लिगल आहे की नाही आहे.
ये अनऑथराइज कनेक्शन सारे जा रहा है।
अहो मग इथे येऊन दाखवा ना, ऍड्रेस दुसरा ऍड्रेस आहे आणि कनेक्शन देत. आम्हा तुम्ही का बोलत नाही त्यांना ऍड्रेस दुसरा आहे ते का बोलत नाही?
पाऊस पाण्याचा पूर झालाय, पाणी वरून चाललंय पाण्याचं.
मग
आम्हा आणा ना, तुम्ही कधी आणताय? उद्या किती वाजता आणताय इथे लोकांना?
सर्विस सेंटर में भरपूर पानी है, लाल में भरपूर पानी है।
मला तेव्हा त्यावेळी उतरावं लागेल.
अरे ये चक्कर बदल इनको पाणी है और ऐको नहीं है.
किती वाजता येताय?
अरे सगळं पंप
11 वाजता. उद्या 11 वाजता येतील.
पाईपलाईन मोटरचं पाणी चढतंय.
हो भास्कर, उद्या 11 वाजता येत आहेत मोठे अधिकारी, राहू द्या, घाई करू नका.
अरे मीटर पानी नहीं आता, क्यों नहीं आता?
ठीक आहे, ठीक आहे, चला उद्या 11 वाजता बोलवा.
बोलले मगाशी आलेले तेव्हा.
आणि मी काय म्हणतो ऐकून घ्या, तुम्ही निरोप द्यायचं. हे जे रस्त्यावरती अनधिकृत लॉजिंग आहेत, बरोबर आहे ना? काय एवढा बेनिफिट नाही एरियाला, लॉजिंग आहेत आणि काय काय होतंय ना ते बरोबर नाही, नुकसानकारक आहे, समजलं ना?
नुकसान आहे, नुकसान आहे, बेनिफिट नाही आहे.
हे सगळे बंद करायचे, यांचे कनेक्शन कट करा पहिले.
आया बहिणी जात राहतात तिकडनं.
मग किती दिवस हे लोक टँकरनी पाणी मागवत आहेत ना माहीत पडेल.
नाही तर आम्ही ना सरळ रस्ता, महेंद्रभाई आपण ना रस्ता रोको घेऊ.
हा
हा,
नहीं नहीं, कल
लय झालं महेंद्र,
सगळ्या बायका घेऊन मला सांगा, सगळ्या बायका घेऊन येते मी,
अगर नहीं आया ना 11 बजे तो साला पूरा रास्ता बीएमसी नहीं जाने का, बीएमसी नहीं जाने का, ये रास्ता बंद करने का, बीएमसी
उद्या 11 वाजता घ्या.
बंद करणार
में जाके कुछ मतलब नहीं है.
उद्या 11 वाजता तुम्ही यायचं, सगळ्या बायांना बोलवा.
सगळ्या बायका घेऊन.
सगळ्या
सगळा उतरा खाली
जा आता, जा घरी चालला कुठे चाललात?
हॉटेलवाले सगळ्यांची बंद करा. असे ड्रेनेज लाईनचं पहिले तुम्ही कंप्लेंट टाकायची, नाही तर आम्ही तर टाकणार RTI, तुम्ही टाकायची पहिली, मेंटेनन्सला टाकायची तुम्ही.
हे किती पाणी पाईप पाणी पाणी गेलेले, पब्लिक रडते पाण्यासाठी.
पब्लिक के लिए की लाइन बड़ी, उसमें कमर्शियल लोगों को पानी जाता है,
असं कधी झालं नाही आम्हाला, कधी नाही. 2 महिने झाले आम्ही एवढं झेलतोय ना पाण्यासाठी, याला त्याला मागतो भिका.
अहो आता निवडणूक आली आहे, 1.5 महिना असतो त्रास. हे बंद करणार तर तुम्ही जाणार ना हात पाय जोडायला, आम्हाला पाणी द्या, आम्हाला पाणी द्या.
तर तुम्ही जाणार. तुम्हाला बोलवणार आपण ना, या म्हणून माझ्या ऑफिसला.
बाकी काय नाही, एकच एकच स्कीम आहे चांदिवलीमध्ये, हात जोडायचे, आपण जायचे, आम्हाला पाणी द्या.
अरे
मग हे ऐका, मग हे फोन करतील अधिकाऱ्यांना, हे माझे लोक आहेत, पाणी चालू कर, आणि मग पाणी चालू होणार. तुम्ही म्हणणार किती चांगले आहेत बाबा, बघा बघा, असं लोक पाहिजे.
असं नाही, माणसं
हे स्कीम चालू आहे. अहो आता हे तुम्हाला कळलं पाहिजे, दरवर्षी हे प्रॉब्लेम आहे. निवडणूक आली की आपल्या लोकांना पाणी नाही.
माणूस मरायला लागला तर पाणी शिवाय काय हेच नाही, जेवण नाही दिलं तरी चालेल.
ठीक आहे, ताई, उद्या 11
चला, उद्या आपण भेटूया, चला.
टाइम दिलाय, उद्या हजर राहा.
11 वाजता. हा?
चालेल चालेल.
भास्कर, 11 वाजता यांचे नंबर घ्या. हा, बस चला.
फोन कर मला, मी बायकांना घेऊन
नाही नाही, अरे काका, thank you कशाला.
सगळ्या बायकांना.
चलो, ऑफिस में बैठते राजेश.
नाही, मला जाऊ द्या ना, मला एक काम आहे हो दादा.
5 मिनिट.
अरे मी एक दुसऱ्या कामाला जात होतो.
5च मिनिट.
पाच.
हे.